बाजार भरण्याच्या कारणावरून मोरदड गावात दोन गटात वाद झाला आहे. त्यामुळे दुसऱ्या गटावर गुन्हा दाखल करण्यासाठी मोरदड गावातील आदिवासी व बौद्ध बांधवांनी शेकडोच्या संख्येने तालुका पोलीस स्टेशनकडे धाव घेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावर तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी जमावाची बाजू समजून घेतली व तक्रार दाखल करण्यास सांगितले. मात्र तालुका पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत थेट ग्रामस्थांनी आपला मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे वळवला. मात्र दु- दुपारच्या सुमारास कुठलाच अधिकारी उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात ठाण मांडले होते. जोपर्यंत दुसऱ्या गट- गटावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला.
माझं नाव बागुल सागर काशीनाथ. अ, शनिवारच्या दिवशी गावात बाजार भरत असताना एक तुषार घुमरे नावाचा पोरगा आला. तो बोलला की हा बाजार आमच्या एरियात बसवायचा आहे, हा बाजार इथं नको. मग आपल्या गावातला एक काका, चुलत काकांचा पोरगा आला की हा बाजार इथं का बरं नको? मग तो बोलतो की तुम्हाला मारा बिलांना जास्त झालं आहे की थांब तू इथं थांब, मी पाच मिनिटात आमच्या गावात पोरं आणतो. मग तिकडे पोरं आणत असताना मग उद्या उठून म्हणजे पोरं आणले की पोरं आलाच नाही. पोरांना घाबरून बाजारात झगडा भांडण होते, तो आला नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या आदिवासी बाया मटण घ्यायला गेल्या. मटण घ्यायला घेत असताना तो बोलला की यांच्या माराबिलांच्या बाया कुठल्या पण आल्या त्यांना डायरेक्ट झोळायचं, मटण घ्यायला असो किंवा बाथरूम वगैरे कशाला असो, यांना डायरेक्ट झोळायचं. माराबिलांना गावात घुसे जायचं नाही, दळण द्यायला किंवा दुकानावर कुठंच घुसे जायचं. आणि आता आता उठून अ, आपली तालुका पोलीस स्टेशनला आलो. पी आय साहेबांनी सांगितलं की यांची एफ आय आर घ्या, पण ते राठोड म्हणून की ते घ्यायला तयारच नाही, एस आय राठोड साहेब. आणि आता आम्ही आता त्यांच्या तिथं तक्रार घेतली, त्याच्यामुळे आम्ही डी वाय एस पी ऑफिसला आलो, एस पी ऑफिसला आमची तक्रार घ्यायला पाहिजे असं. आरोपींचे नाव गोविंद शिवाजी पाटील, तुषार चिंतामण घुमरे, श्यामकांत शिवाजी पाटील, रोहिदास अ, भगवान मराठे, वाल्मिक निमदेव मराठे, रामकृष्ण वाल्मिक सावंत, अमोल वाल्मिक सावंत, मनोज छोटू कोळी.
या प्रसंगी सागर बागुल, सतीश ठाकरे, संभाजी बागुल, भीम आर्मीचे संजय चव्हाण, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे स- सागर मोहिते, राहुल वाघ, गोरख ठाकरे, किसान मोरे, रणजित मोरे, गोरख कोळी, मच्छिंद्र ठाकरे, नाटू सोनवणे, योगेश बागुल, संभाजी ठाकरे, भैया ठाकरे, दादा ठाकरे, बाबा मोरे, यमुनाबाई ठाकरे, लताबाई ठाकरे, सोन्याबाई ठाकरे, प्रतिभाबाई बागुल, रमाबाई ठाकरे, बेबाबाई मालचे, उषाबाई ठाकरे, विठाबाई ठाकरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.